सरकारच्या प्रत्येक योजनांचा आणि अनुदानाचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा यासाठी आधार कार्ड प्रमाणेच युनिक farmer I D गरजेचं आहे. आज आपण युनिक farmer I D कसा काढायचा आणि त्याचे फायदे काय आहेत ते जाणून घेणार आहोत. तर जाणून घ्या फार्मर I डीचे फायदे. तर फार्मर I डीमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांचा युनिक I D मिळणार आहे. या फार्मर I डीमुळे शेतकरी आणि त्यांच्या शेतजमिनीची माहिती डिजिटल पद्धतीने सेव्ह करता येणार आहे. शेतकऱ्यांना कृषी योजनांचा लाभ मिळणार आहे. पी एम किसान योजना, अनुदाने, कृषी कर्ज, पीक विमा यासाठी शेतकऱ्यांना लगेचच मदत मिळणार आहे. किसान क्रेडिट कार्ड, कृषी फंड, शेतजमिनीवर कर्ज मिळवणे अधिक सोपे होणार आहे. तुमची नुकसान भरपाईसाठीची प्रोसेसही लवकरात लवकर होणार आहे. याचसोबत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने शेतमाल विक्री करू शकता, तसेच शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील मिळणार आहे. तर farmer I D कसा तयार करायचा ते बघा. तर सर्वात आधी गुगलवर तुम्हाला Agristack Maharashtra असं सर्च करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर महाराष्ट्र शासनाची वेबसाईट येईल. त्यानंतर होम पेजवर तुम्हाला दोन पर्याय मिळतील. त्यावर तुम्हाला फार्मर यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला क्रिएट न्यू युजर यावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला येथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी टाकून त्याला सबमिट करा. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज आलं असेल. त्यात तुमचं नाव आणि के वाय सी डिटेल्स दिसत असतील. त्यानंतर तुम्हाला खाली पुन्हा ॲग्रीस्टॅक लिंकला जो नंबर टाकायचा आहे तो तेथे टाका. आता पुन्हा तुम्हाला एक ओ टी पी येईल. ओ टी पी भरा आणि पासवर्ड सेट करा. आता तुमचं अकाउंट ॲक्टिव्ह झालं आहे. आता तुम्हाला पुन्हा मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यावर तुमच्यासमोर K Y C page open झालं असेल. तुम्हाला विचारण्यात येईल की तुमचा मोबाईल नंबर बदलायचा आहे का, तर त्याला नो असं निवडा. आता तुम्हाला मराठी भाषेत तुमचं नाव लिहायचं आहे, पण लक्षात ठेवा तुम्हाला स्पेस, फुल स्टॉप असं काहीही वापरायचं नाही. खाली तुमची कास्ट निवडा. खाली एका ठिकाणी तुम्हाला रेसिडेन्शियल डिटेल्स भरायची आहे. तुम्हाला लँड होल्डर डिटेल्समध्ये तुम्हाला ओनर असं निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ऑक्युपेशन डिटेल्समध्ये लँड ओनिंग फार्मर आणि ॲग्रिकल्चर हे दोन्ही सिलेक्ट करायचे आहेत. आता तुम्हाला येथे जमिनीची माहिती द्यायची आहे. तुम्हाला येथे गट नंबर आणि खाते नंबर भरायचे आहे. आता तुमच्यासमोर तुमच्या जमिनीचा तपशील भेटेल, त्यावर क्लिक करा. लँड टाईपमध्ये ॲग्रिकल्चर असं निवडा. लँड होल्डर डिटेल्स टाकायची आहे. त्यानंतर ॲड लँडवर क्लिक करा. त्यानंतर खाली आता तुम्हाला तुमच्या जमिनीची माहिती आली असेल. आता व्हेरीफाय ऑल लँड यावर क्लिक करून घ्या. तुम्हाला डिपार्टमेंट अप्रुव्हल म्हणजेच महसूल विभाग असं पर्याय आलं असेल. त्यावर रिव्हेन्यू यावर क्लिक करा. खाली टर्म आणि कंडिशनवर क्लिक करा आणि सेव्ह करा. त्यानंतर ई साईन यावर क्लिक करायचं आहे. पुन्हा टर्म आणि कंडिशन वाचून सिलेक्ट करा. आता तुम्हाला येथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. ओ टी पी टाकून व्हेरीफाय करून घ्या. आता तुमच्या मोबाईलवर एक मेसेज येईल आणि त्यात तुम्हाला तुमची नोंदणी झाली आहे असं सांगण्यात येईल. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.